मौलवी गंज आणि तिरंगा चौक परिसरातून दुचाकी चोरी करणाऱ्या चोरट्यांना चोरीच्या दुचाकींसह अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दुचाकी चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तिरंगा चौक आणि मौलवी गंज परिसरातून अटक केली आहे. त्यांच्याकडून 4,30,000 रुपये किमतीच्या 10 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. काफिल अहमद शकील अहमद अन्सारी, तौसिफ शेख गुलाम मोहम्मद अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिलेल्या माहितीनुसार धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे दोन संशयित आरोपींना 10 दुचाकीसह ताब्यात घेतले आहे. दोघांची कसून चौकशी केली असता त्यांनी विविध ठिकाणाहून हे 10 दुचाकी चोरी केल्याचे सांगितले. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपींकडून 4,30,000 रुपये किमतीच्या 10 दुचाकी जप्त केल्या आहेत. या प्रकरणी आणखी एक दुचाकी चोरट्याचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या कारवाईत धुळे शहर पोलीस ठाणे आणि चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यातील दुचाकी चोरी उघडकीस आली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
28 जानेवारी 2024 रोजी तक्रारदार रवींद्र मराठे यांनी एक धुळे शहर पोलीस स्टेशन येथे कंप्लेंट दिली होती की त्यांची मोटरसायकल चोरीला गेलेली आहे. त्या अनुषंगाने आपण स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी यांना आपण काही टार्गेट्स दिले होते. तर आपल्याकडे एक कफील अहमद शकील अहमद अन्सारी, त्याचा साथीदार आहे तौसिक शेख गुलाब मोहम्मद, यांच्यावर एक दाट संशय होता की यांच्यावर पूर्वीचे देखील अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यांना आपण झिरोइंग केल्यानंतर त्यांनी तब्बल 10 मोटरसायकल्स आपल्याला चोरीचा माल काढून दिलेला आहे आणि जवळजवळ 4,30,000चा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. तर सध्या तरी आम्ही व्हेरीफाय केल्याप्रमाणे धुळे शहर येथील 2 आणि चाळीसगाव रोड येथील 1 अशी स्प्लेंडर पॅशन प्रो आणि आणखी एक स्प्लेंडर अशा वाहनांचं आता सध्या डिटेक्शन आहे. 7 मोटरसायकल्स आपण व्हेरीफाय करत आहोत की ते कुठले आहेत किंवा कुठून आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन वगैरे काही केलेलं आहे का नंबर्समध्ये वगैरे, हे आपण आता व्हेरीफाय करत आहोत. आणि एक जो आरोपी आहे त्याचं नाव मी मुद्दामून सांगत नाही, तो फरार आहे. तो आरोपी अटक झाल्यानंतर देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला 100% जास्त रिकव्हरी याच्यामध्ये होणार आहे.